मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हा बघा अंकुश आमच्या बाजूलाच राहतो. का रे अंकुश? <laughs> तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? गरमी भरपूर आहे मंडळी, सॉलिड गरमी आहे. पाऊस मला वाटतं होईल, थोड्या दिवसात सुरुवात होईल, पण सध्या तरी गरमीला प्रचंड वैताग आला आहे, कारण भरपूर त्याची मुदत संपून गेली तरी चालले असो. तर चला मंडळी, या नाश्ता करायला छानपैकी मस्त नाश्ता करू. आज गट्टूच्या शाळेत त्याचं फोटोशूट आहे ID कार्डचं, तर त्याच्यासाठी पण जायचं आहे. तर चला तुर्तास तरी नाश्ता करायला या. मस्त इथे अंड्याची बुर्जी बनवली आहे, चपात्या आहेत छान. तर चला या नाश्ता करू पटपट. तर मंडळी चला. हा तुम्ही म्हणत असाल, अरे काय तुमचं चाललंय? हा दवाखान्यात असतोस, कधी गावी असतोस, कधी हरिहरेश्वर फिरतोस, हा परत गाव मुंबईला येतोस, परत ॲडमिट होतोस, हा परत आजारी पडतोस, परत मच्छी वगैरे बनवतात, परत काय. तर आज परत चाललो आहे आम्ही गावी परत उरलेली सुट्टी घालवण्यासाठी, कारण यावर्षी ना मंडळी सुट्टी व्यवस्थित एन्जॉयच नाही करता आली.
परत चिकन डिनर.
आम्ही फिरलो तेवढंच. तर ठीक आहे, बोललो आता काय थोडंसं पाऊस वगैरे गावचा जरा बघायला भेटेल. तर चला मंडळी, आता निघालो आपण मुंबईला. मुंबईला नाही, सॉरी, खेडला. तर आता ट्रेन नाही, तुम्हाला माहिती आहे 12ची तुतारी आपली मस्तपैकी पकडायची आणि गावी जायचं. तर चला मंडळी, बघूया आता गावी. आता इकडे तर काय अजून पाऊस पडला नाही, गावी पडतोय आज, चिपळूणला वगैरे पडला तिकडे. आता बघू आपल्याला भेटतोय का पाऊस का काय होतंय बघूया. तर चला तुर्तास तरी आपण जाऊ, निघू ना. ही रस्त्याची कामं चालू असल्यामुळे ना रिक्षा आता भेटत नाही इथे जास्त करून. आता पुढे जावं लागेल कदाचित चालत चालत असल्प्यापर्यंत. आपल्याला जायचं आहे घाटकोपर स्टेशनला, तिथून ठाणे असा प्रवास करत. बच्चे कंपनी खुश असते नेहमी. बघा इकडे तनू चाललाय, मस्त चाललंय. आता मंडळी बरं वाटतंय, खूप बेटर वाटतंय. बेटर काय, खरंच छानच वाटतंय.
हो बघा सगळे रिक्षा.
मडगाव एक्सप्रेस आलेली आहे, तिला पण फुल गर्दी आहे आणि इकडे पण फुल लाईन लागलेली आहे. बघा फुल लाईन लागली आहे. बघू आता आपल्याला जागा भेटते की नाही.
एसीला बी गर्दी.
एसीला पण गर्दी आहे. नाही, एसीला उठले असतील लोक. ही रवाना झाली एक मडगावला सुटली. आता इकडे शिर्डी साईनगर येईल.
नंतर शिर्डी काय म्हणतात?
साईनगर.
साईनगर शिर्डी. नंतर तुतारी, नंतर
नंतर नाही, अमृतसर येईल मला वाटतं. बघा शिर्डी.
नाही, कुठले? हां, कुठले आहे रे? शिर्डी ना वाटत आहे. हावरा, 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 हावडा मुंबई.
हावरा आहे, हावरा. हावरा काय हावरा आहे.
हे बघा, शिर्डी साईनगर, साईनगर शिर्डी. आता ह्याच्यानंतर तुतारी येईल. बरोबर 12 वाजून 33 मिनटं झाली आहेत आणि आपली आली आहे तुतारी एक्सप्रेस. लगेच डब्बा दादर मुंबई सांगतो.
पुढे कंपार्टमेंट खाली आहे ना, जायला होतं.
सरने शेवटी आम्हाला तुतारी एक्सप्रेस भेटली आहे आणि आम्ही नेहमीप्रमाणे जसं रात्रीच्या गाडीला खाली बसून जातो म्हणून खाली बसलो. इकडे गट्टू बघा.
गट्टू वर बसलाय, तनू.
गट्टू आहे का? आणि तनू इकडे बघा. चला, बसायला भेटलं ना व्यवस्थित, बस झालं ना. आता बघू, सकाळी पोहोचू द्यावं बघू. दक्षला झोप आली इकडे, पण दक्ष जागा आहे बघा. त्याला कुठे झोपायचं तेच कळेना. मंडळी, सकाळचे 5:45 झालेत आणि आम्ही उतरलो आहे खेड रेल्वे स्टेशनला. गेले आत्ताशी गाडी पण गेली बघा, पाठीमागे गाडी चालली आहे. आणि पण आता इथे STची गाडी असते, पण ती नाही आज, उशीर झाला ॲक्च्युली. हो चला, रिक्षानेच जावं लागणार, गाडी सुटेल नाही तर. 6 वाजून 1 मिनिट आले आणि आता आम्ही आलो खेड स्टँडला. आपल्याकडे जाणारी गाडी लागते का? शिवतर लागते का बघूया. बघा मंडळी, आम्हाला लगेच इथे तीच गाडी, माझ्या पाठीची गाडी होती ना आता, तीच गाडी लागली शिवतर. आता शिवतरने मस्त की जामग्यात उतरायचं, जामग्यात नाही सॉरी, मुरड्यात उतरायचं आपल्या गावी. त्यांनी बसलाय पुढे मस्त आहे की. 28 मिनटं आले आणि आम्ही शिवतर गाडीने उतरलो, मुरड्यात उतरलो आणि आता हीच गाडी शिवतरला जाऊन मुंबई लागून येईल. म्हणजे आता मुंबईला जाणार. चला ना, ये उजडलं साहेब. म्हणजे इकडे पावसाला सुरुवात झाली आहे, पाऊस पडून गेला. चला, लाल परी निघाली आपली.
वाईट परी झाली आपली वाईट. मंडळी, ते बघा, ते आमचं घर दिसते समोर. हा. चला, चाललंय. आम्ही सगळे आलोय. लक्ष्मी, रस्ता क्रॉस कर. पायाखाली बघा. चला, फ्रेश वाटतं वातावरण. दिवसा कसं आहे काय माहिती. चला. त्यामुळे मंडळी, आमच्या घराच्या पाठचा व्ह्यू कसा दिसतोय बघा. रात्रीच पाऊस पडला होता. हा बघा, धुकं धुकं दिसतंय वरती. हा, आता मस्त वातावरण वाटतंय, छान, एकदम मस्त. हा किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट, खूप छान, मस्त. हा, तर चला मंडळी, आता आपण आपल्या घरी पोहोचलोय आणि आता आपण आपला व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू थोड्या वेळाने. तोपर्यंत tata, bye bye, good night. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ आजचा? हा आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही कसं निघालो, अचानक अचानक निघालो, बोललो चला गावी जाऊया. तर चला मंडळी, आता जास्त टाईमपास नाही करतो, थोडा आराम करतो. गाडीमध्ये थोडीशी हालत झाली आहे. तर पुन्हा भेटू उद्या सकाळी. उद्या सकाळी म्हणजे आजच सकाळी भेटू, थोड्या वेळाने भेटू, थोडा आराम करू, त्याच्यानंतर भेटू. तर चला, tata, bye bye, good morning.